नमस्कार, आपले बुलढाणा समाचारमध्ये स्वागत आहे. बुलढाणा मिर्झानगरात पुन्हा एकदा बिबट्याचे दर्शन. सविस्तर वृत्त. बुलडाणा मिर्झानगर येथील अबू कलाम स्कूलच्या समोर रस्त्यावर पुन्हा एकदा बिबट्याचे दर्शन झाले असून त्याने एका कुत्र्याला पळून नेताना हल्ला केल्याचा प्रकार CCTV कॅमेऱ्यात कैद झाला आहे. या घटनेमुळे मिर्झानगर परिसरात नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे. अनेक वेळा बिबट्याच्या हालचालींच्या बातम्या समोर आल्या आहेत, मात्र प्रशासन मात्र गौर झोपेत आहे असून त्यांच्या कानावर अजून या गोष्टीचा परिणाम झालेला दिसत नाही. आत्तापर्यंत बिबट्याने कुत्रे आणि डुकरांचा शिकार केला आहे. आता प्रशासन एखाद्या मानवाच्या जीवितहानीचीच वाट पाहत आहे का, असा प्रश्न उपस्थित होत आहे. वन विभाग आणि पोलीस विभाग ॲक्शन मोडमध्ये केव्हा येणार याबद्दल नागरिकांमध्ये चर्चेचा विषय आहे. यापूर्वी मिर्झानगर येथील मॉन्टसिनाईट स्कूलच्या मैदानात संध्याकाळच्या वेळी बिबट्याने दर्शन झाले. त्यावेळी पालक आपल्या मुलांना शाळेत पाठवण्यास घाबरत होते. त्यांच्या लेकरांना काही अपाय होईल की काय अशी भीती व्यक्त करत होते. मात्र या बाबतीत शाळा प्रशासन, वन विभाग आणि पोलीस विभाग हातावर हात धरून बसलेले असून तमाशा पाहणाऱ्या भूमिका घेतल्याची टीका होत आहे.